सावकार, इकडे कुठं आणलं तुम्ही मला?
हा. अगं, तुला पैसे लागते ना?
पैसे लागते पण मग इकडे इकडे कुठं ठेवले तुम्ही पैसे? उतरू द्या बरं मला.
अगं, काय करते असं तू?
काय करते म्हणजे? अहो, मी तुम्हाला तिथं पैसे मागायला आले आणि तुम्ही मला गाडीवर बसून चांगलं इकडे घेऊन आले. तुम्ही काय माहित कुठे घेऊन आले, कोणा शेतामध्ये.
तुला पैसे लागते ना?
हा.
चल तिकडे.
कशाला? नाही बाई, मी नाही येत तिकडं कुठं. मला पैसे द्या हो, खरंच मला पैशाची खूप गरज आहे.
किती पैसे पाहिजे तुला?
पैसे तर मला भक्कम पाहिजे होते, पण आता सध्याच्या बघा अडचणीसाठी एवढेच द्या.
केवढे?
फक्त 10,000.
फक्त 10,000?
हा.
10,000 नाही, तुला 15,000 देतो.
हं.
त्या तिकडे पैसे ठेवले मी.
हा.
फक्त जायचं आणि यायचं घेऊन.
मला काही तुमचं कळना झालं बाई, तुमचं घर तर तेवढं लांब आहे, लोक घरामध्ये पैसे लपवू लपवू ठेवतात आणि तुम्ही असं मक्क्यामध्ये काय?
अगं चांदणे, सावकार आहे मी, घरात पैसे ठेवत नाही मी.
हा का?
शेताच्या काना कोपऱ्यात पैसे ठेवतो. काय?
हा का?
हा.
पण मी कसं काय मध्ये जाऊन आणू शकते? मला काय माहित तुम्ही कोणत्या ठिकाणी लपवून ठेवले काय?
पैशाची गरज कोणाला आहे? मला?
नाही, मला आहे पैशाची गरज, पण मग नाही बाई, मी नाही जाऊन बघत तिकडं.
मग?
तुम्ही मी तुम्हाला पैसे देणारच आहे वापस. मग जाऊन तुम्ही कुठे ठेवले काय नाही ते आणून द्या मला, मी जाते घेऊन.
मला गरज नाही पैशाची, तुला गरज आहे. तुला पाहिजे असेल तर चल, 5 मिनिटात जाऊ, 10 मिनिटात वापस येऊ.
काय?
5 मिनिटात जाऊ, 10 मिनिटात वापस येऊ.
5 मिनिट लागतात जायला?
हां.
10 मिनिट वापस का बरं यायचं?
म्हणजे मोकळं करायला वेळ लागेल ना तिथं.
काय?
पैसे जमिनीत ठेवलेले ना दाबून, ते मोकळं करून काढावं लागेल बाहेर.
अच्छा, म्हणजे तुम्ही जमिनीत घातलेत का पैसे?
जमिनीतच घालावं लागतं.
बाई, तुमचं जुगाड तर लय चांगला आहे हो. मग म्हणजे शेतामध्ये जमीन खोदून तुम्ही पैसे लपवून ठेवता, म्हणजे तुमचं कुणी इकडे तिकडे चोरून जायचं काही कामच नाही आहे की नाही?
काय, कुणाला डाऊट सुद्धा येणार नाही की माझ्या शेतात एवढे एवढे पैसे दाबून ठेवले. आणि असं दाबून ठेवतो मी तिथं की काढायचा प्रयत्न केला तरी निघत नाही, एवढा दाबतो.
हां. हा का?
हो.
पण सावकार, मला नाही योग्य वाटत हो मध्ये जाऊ, म्हणजे मी तुमच्यासोबत मध्ये येऊन बघणं. म्हणजे तुम्हाला माझ्यावर म्हणजे असं भरोसा आहे का की मी एकदा तुमची जर जागा बघितली पैशाची तर नंतर काही चोरी बिरी होणार नाही असं वाटत नाही तुम्हाला? म्हणजे एवढा विश्वास तुम्हाला माझ्यावर, तुम्ही मला मध्ये घेऊन जाताय तुमची जागा दाखवायला पैशाची.
मी माझ्या हाताने देतोय पैसे, म्हणून मला भरोसा आहे ना.
काय? हा.
आणि मी काय असं एकाच ठिकाणी थोडी ठेवले.
मग?
हं? तुला ते बी सांगू कुठं कुठे ठेवले?
नाही.
तुला जेवढे पैसे पाहिजे तिथं घेऊन जातोय ना मी तुला. तिथून काढायचं आणि काम करून मोकळं व्हायचं आपण आपलं.
बाई सावकार, पण मग मी कसं येऊ मध्ये?
कसं? अगं, मी आहे ना सोबत, चल तू.
अं, अहो पण
चल या बांधी बांधीन चल.
अहो पण सावकार, मध्ये मी कशाला येऊ? तुम्ही जाऊन आणला असता ना.
अगं पैशाची गरज तुला आहे का नाही?
हो आहे, पण एवढं अडचणीमध्ये मी कसं?
अडचणीमध्येच मजा येते.
म्हणजे?
म्हणजे पैसे काढायचे तिथं ठेवलेले अडचणीत, म्हणून तर कोणी येत नाही ना चोर वगैरे.
हो का? अहो पण मग हा, पण आता हे कसं मला तर योग्य नाही.
हळू जरा टोचल. हा.
चला ना तुम्ही पुढे चला ना.
अगं मी पुढं चलतो, तू चल ना, थोडं राहिलंय.
कुठं पण कुठवर जायचंय? तुम्ही असं कसं मध्ये लपवून ठेवलं काय माहिती बाई.
अजून थोडं पुढं टाका. अजून थोडं टाकावं लागेल ना पाऊल समोर.
काय? हा का?
हम्म.
चला ना तुम्ही. मला मला काय आता मला तर माहित नाही ना हो, कोणत्या ठिकाणी जायचंय, कुठवर जायचंय ते.
अजून दोन पाऊल पुढं.
अहो सावकार, लय टोचला लय आत ऐ ग, लय टोचला लय हो आतमध्ये. तुम्हीच आले असते एकटे घेऊन आले असते तर जमलं नसतं.
बस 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 बस.
काय इथे ठेवलं का?
हो हो, हा इथंच ठेवले बघ तुझ्या पायाखाली आहे.
हा का?
हा. बस बर.
काय?
बस ना.
म्हणजे मीच काढू का माझ्या हाताने?
तुलाच काढावं लागेल ना.
तर आता तुमचं म्हणल्यावर तुम्ही काढून द्या ना हो मला, मी कसं काढणार आहे?
बाई पैशाची गरज तुला आहे ना, जाऊ मी माझं.
हा. अहो नाही नाही सावकार, मला ना खरंच 10,000ची लय मदत करावं, ह्यावेळेस लय अडचण आली.
हा मग? दहा हजार नाही इथं 20,000 आहे.
हा.
तुला 15,000 देतो, तुला 10च पाहिजे ना, 15 देतो.
हा.
इथं बस तू.
बसून कसं पैसे भेटणार मला?
का तिथं बस इथं आणि फक्त काढ.
काय?
पैसे काढ. सावकार फक्त घालायचे काम करतो, काढायचे काम दुसरेच करतात.
हम्म. अच्छा, म्हणजे ते पैसे मध्ये घालायचे कामं करता का?
हा हा, मी घातलेले इथं.
हा का?
इथं इथं म्हणजे इकडं सगळीकडे मीच घातलेले, पण ते टाइम टू टाइम काढत असतो मी. आणि ते मी नाही काढायला लावत, लोकांना काढायला लावतो मी.
मग? हो का?
हा,
मग मीच काढू का आता?
तुम्हालाच काढावं लागेल निशा मॅडम. काढा मग, बसा खाली.
हम्म. कशानं काढू हो पण?
कशाने काढतात?
म्हणजे हातानं तर नाही करता येणार ना आता इथं जाऊन.
मग हात्यार घे.
काय?
हात्यार नाही काढ, म्हणजे काडी वगैरे इथं असेल ना, अशी लंबी लंबी काडी असते बघ, ते घे जरा हातात.
अहो इथं नाही ना तुमच्या शेतामध्ये काही काडी बिडी, इथं कशानं काढू मी?
बघ आजूबाजूला असेल कुठंतरी.
आणि हाताने तर नाही काढता येणार ना आता.
हाताने नाही काढता ना.
मग?
बरं पायवरती कर ना.
काय?
पाय, पायवरती ते काढावं लागेल ना मला, म्हणून पाय.
कशाला? पायावरती कसं करू मी?
पायवरती म्हणजे हा पाय थोडस असं वरती करायचं.
अहो सावकार, म्हणजे हे पायावरती करायची काय पद्धत आहे तुमची असली?
हा, इथं तर पैसे आहे ना.
अहो पण मग साडी कशाला वर करताय माझी?
पाय वरती कर बोललोय, साडी नाही वरती केली.
तेच म्हणलं. मग काय कसं काढू सांगा ना मला.
कसं काढू? हाताने काढायचं.
म्हणजे माझ्या हाताला कशाला?
म्हणजे ह्या हाताने काढायचे, इथं खांदायचे. तुझा पाय इथं होता म्हणून तुझा पाय वरती कर बोललो मी.
बरं ठीक आहे.
हा.
मला द्या ना काहीतरी. तुम्ही इथं आता खंदून मध्ये पैसे घालून ठेवता तर मग काही काढायला बी ठेवलं असेल ना तुम्ही इथं कुठं?
काय देऊ हाय पण
तर इथं सगळं खोदून बघितलं, मला काही सापडणार. बघा तिथं खोदले, आता इथं बी खोदत होते मी, पण मला हे बघा इथं खड्डं केलं मी छोटंसं, तिथं पण काही सापडलं नाही.
बरं आता झोप.
काय? कशाला?
झोप तसे.
झोपून काय पैसे भेटत असतात का?
झोपूनच पैसे देणार मी.
अहो, असं काय बोलताय तुम्ही? नाही.
अगं.
अहो सावकार, अहो सावकार, काय करताय तुम्ही हे? सरका. अहो सावकार, सरका बरं तुम्ही. सावकार, तुम्ही सरका मला.
बाई, आवाज कोणाचा येतोय? हा बाबा बाबा बाबा, मग काय हाल राहिली? त्यांचा मुर्दा बशीला यायचा.
तू गप्प पडून राहा.
हा.
अहो
कोण आहे बाई मग आता आहे ना, तयारी करून घ्या, पकडीतच यायला कोण असेल.
सावकार, सरका, सोडा मला.
अगं शांत बस, काय थोडं थोडं लावलंय.
ज्याच नाही त्याचं मड इडच गाडत. हा, यायला काही लाज वाटते का?
अहो सावकार, सरका, सोडा मला.
सारखे इड इड इड.
अगं बस ना.
आता पाहतेच कोण.
तू तुझे पैसे घेऊन मोकळं हो ना.
अहो पण मग काय करताय तुम्ही असं? सरका बाजूला.
बाई गो, हा काय प्रकार आहे इथं? हा, तुम्हाला काही लाजाचा पत्ता आहे का नाही? तुम्हाला माझा वावर सापडत काय?
अहो तसं काय नव्हतं. हे सावकार काय बोलले त्यांनी.
मग मकात काय करत होत तुम्ही? हा,
अहो ऐकून तर घ्या माझं.
काय
ते हे सावकार काय बोलले, तर त्यांच्या शेतामध्ये ना पैसे ठेवलेत म्हणे त्यांनी, तर मला ते मग
हे सावकाराचं शेत आहे का? हा सावकार, तुमचं शेत आहे?
काय?
सावकार, तुमचं आहे का हे शेत?
पैसे देईल मी आणि हे माझ्यावर गाण आहे सगळं. काय?
हा.
हा मग गाण जरी असलं मग काय तुम्ही असं मका शिवून कार्यक्रम करायचा काय तुम्ही? हा,
मका कोणाची?
मका कोणाची म्हणजे? वावर तर आमचंच आहे ना.
वावर आहे पण.
ते काय तुमच्या नावावर दिलं काय? हा, आणि बाई तुला बी लाज नाही का?
अहो
सावकार सांगा, सावकारच्या बायकोला मार म्हणजे माहित पडल्यावर मार बसा ना चांगला.
अहो मी खरंच मी यांच्याकडे पैसे मागायला आलते, मला ते काय बोलले.
हा, तुला आहे ना, तुला तर चांगलं ठेसलं पाहिजे का, तू त्याला चालू दिसती. हा
अहो काय बोलताय तुम्ही असं? सावकार बघा तुम्ही काय बोला ना, तुम्हीच आणलं मला इथं पैसे द्यायला.
बाई बाई बाई,
तू टेन्शन घेऊ नको.
घरी जर काकीला माहित पडला ना तुमची वाटच लागन. 3 13 9 12 दोघायची बी.
काकीला माहित पडू दे, कुणालाही माहित पडू दे.
हा, रबरवानी असं पिळा मारीन तुम्हाला, 3.5 तोळ्याला गारका देईन तुमच्या. बस मग बोंबलत.
मी जाते, माझी काही चुकी नाही ह्याच्यामध्ये. हे मला पैसे द्यायला आणलं होतं यांनी, तरी मी म्हणलं ह्यांना शेतामध्ये कुठे पैसे असतात का?
इकडं का पैसे निघत राहते का?
ते बोलले मला मी मातीमध्ये गाडून ठेवले म्हणे, बाई उकरून काढ मी घालतो ह्याच्यामध्ये आणि तू काढ, असं बोलले ते मला.
हवं का हवं,
म्हणून मी इथं आले होते पैसे घ्यायला.
बरोबर आहे.
पण सावकार बी ना खरंच खूप चालू निघाला. तुमच्यामुळे ह्या बाईचे मला बोलणे खावं लागतं. एवढं खोटं का बोलता हो तुम्ही?
हा
काय बोललो मी?
काय बोललो करून आणि इथं रिकामी कुटाने काम करता अजून.
तुला पैसे पाहिजे होते ना, पैसे मिळेल ना तुला.
मग कशाचे पैसे मिळून तुम्ही माझ्यावर जबरदस्ती करून का?
कुठून असे खालून उगत आहे का पैसे? असे वर उपळे मारित आहे का?
हा.
मी माझे पैसे लपवलेले होते, ते देणार होते तिला. आणि इथंच आहे, हे बघ इथं, हे जे वरती, हे बघ याच्यामध्ये.
कुठं लपून ठेवी द्या तुम्ही?
मग तेच काढत होतो ना.
याच्यात लपून ठेवी द्या.
तू काय बघितलं इकडून?
चांगलं इड टनाटन उड्या मारू राहिले तुम्ही. म्हणे काय बघितलं?
नाही हो, तसं काही नाही. मी जाते बाई. तुमचं ना मला काही दोघांचंही मला काही चांगलं वाटत नाही हे बोलणं असलं.
मग हाव का हवा भोळी का बाई भोळी आणि चिचाला चोळी तू सांगू राहिली मला. हा.
कुठे येऊन फसले काय माहिती सावकार. मी तुम्हाला ना खरंच इथून पुढे कधीच मागणार नाही पैसे आता.
निगिडून.
मी मागीन कुणाला बी पैसे.
सावकार. जरी तुमचे पैसे माझ्या बापाने गेला असन तर ते माझ्या बापाला जाऊन बोला, पण मग ते वावर माझ्या आईच्या नावावर आहे.
तुझ्या आईच्या नावावर राहू दे, कोणाच्या नावावर राहू दे, माझे पैसे हातात टेकायचे आत्ता जाता.
कोण टाकायचे? आम्ही आलो होतो घ्यायला.
तुझ्याकडेच पैसे ना माझे.
माझ्याकडे म्हणजे तुम्ही मला दिले होते का माझ्या बापाला दिले होते?
तुझं बाप, तू तुझ्या बापाची लेक नाही का?
माझ्या बापाची नाही, मी माझ्या आईची.
ए भगवान, तू तुझ्या आईचे.
मला नका सांगू ते तुमच्या पैशाबद्दल.
ओ हे ना तुमच्या दोघांचं ना पैशाचं काय आहे ते मिटवून घ्या बाई.
आमच्या वावरातून निघा तुम्ही.
मला पैसे नाही लागत.
अगं, तू तू थांब ना.
नको नको, मला पैसे नाही लागत सावकार. तुम्ही कोणाचे घेत बसा, मी चालले.
आधी कार्यक्रम करून घेतला आणि चालले आता पळत उदळत. सावकार तुम्हाला पटायला पाहिजे, आज लोकांच्या वावरात तुम्ही घेऊन येता कोणाला बी. हा.
तुला तर मी सोडणार नाही. तुझ्यामुळं माझा कार्यक्रम म्हणजे काम होत होत राहिला.
होत होत राहिला.
मग माझा कार्यक्रम राहिला इथं.
हा म्हणजे?
म्हणजे काय म्हणजे आता तिथं गेली इथं.
तुम्ही माझा हात काऊन धरलाय मम्मी?
तुझा हात म्हणजे आता मला दादा दुदा काही नाही, इथं सावकार उभा आहे.
दादा. हा. दादा.
काय? आणि
तुम्ही सावकार बी काय करताय सोड सोड सोड.
अगं
सोड सोड.
ही बी गेली, ही बी गेली. मारा बोंब मारा तिथं. काही खरं नाही रे सावकार, इथलं पैसे ठेवून बी काही उपयोग नाही तुझा. बघू जमलं तर काय.